Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना दर्जेदार व सुविधायुक्त शिक्षण देणार प्रभाकर घारगे. सद्गुरू मानाजी बाबा विद्यालयात नवागतांचे स्वागत, गुणवंतांचा सत्कार. सद्गुरू मानाजी बाबा विद्यालय, पळशी, तालुका खटाव इथं शैक्षणिक वर्षाच्या पहिल्या दिवशी विद्यालयात प्रविष्ट झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. तसेच मार्च 2024च्या इयत्ता 10वीच्या परीक्षेत उज्ज्वल यश संपादित करून विद्यालयाची 100% निकालाची परंपरा कायम ठेवल्याबद्दल सिद्धनाथ शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेच्या वतीने विद्यालयातील गुणवंत विद्यार्थ्यांचा व त्यांना मार्गदर्शन करणारे शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. इयत्ता आठवीमध्ये व विद्यालयात नव्याने प्रविष्ट झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना शालेय साहित्य मोफत वितरित करण्यात येणार आहे. त्यामध्ये 10 वह्या, एक स्कूल बॅग, कंपास बॉक्स, पुस्तक संच यांचा समावेश होता. त्याचबरोबर शाळेसाठी लांबून येणाऱ्या विद्यार्थ्यांना मोफत सायकल वाटप करण्यात आले. इयत्ता 10वीमध्ये प्रथम तीन क्रमांकाचे उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार संस्थेचे अध्यक्ष प्रभाकर घारगे यांच्या हस्ते करण्यात आला. प्रथम क्रमांक रिया संतोष पवार, 96.40%. द्वितीय क्रमांक प्रतीक्षा तानाजी जगताप, 95.20%. तृतीय क्रमांक सलोनी रवींद्र पवार, 91.20% गुण. तसेच विद्यालयातील 90 टक्क्यांपेक्षा जास्त गुण मिळवून उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमात बोलताना संस्थेचे अध्यक्ष प्रभाकर घारगे यांनी ग्रामीण भागातील गरीब मुलांच्या शिक्षणासाठी विद्यालयाची स्थापना केली असल्याचं सांगून विद्यालयातील गुणवत्तेचा स्तर दिवसेंदिवस उंचावत गेला असल्याचंही यावेळी सांगितलंय. संस्थेच्या उपाध्यक्षा प्रीती घारगे पाटील यांनी भविष्यकाळात इयत्ता 10वी नंतरच्या संधी आपल्याला संस्थेत उपलब्ध करून देणार असल्याचं जाहीर करून आवश्यक त्या सर्व आधुनिक शैक्षणिक सुविधा विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देणार असल्याचे सांगितले. या कार्यक्रमास पळशीच्या सरपंच रेश्मा राऊत, उपसरपंच संतोष गोखले, ग्रामसेविका सरस्वती मुंढे, सोसायटीचे चेअरमन अशोकराव देशमुख, ग्रामपंचायत सदस्य प्रकाश देशमुख, श्रीकृष्ण राऊत, माजी सरपंच गोविंद पवार, विद्यालयाचे मुख्याध्यापक Katkar sir, Landge sir, Kulkarni sir, Bande sir, Kadam madam, Jagtap madam व सर्व कर्मचारी, पालक, ग्रामस्थ उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.